गोव्यात राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. अमित शहा, नितीन गडकरींची बैठक एका हॉटेलवर होत आहे. प्रमोद सावंत हे देखील या बैठकीला उपस्थित आहेत. प्रमोद सावंत यांच्यासह भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाची अमित शहा आणि गडकरींची एक महत्त्वपूर्ण बैठक गोव्यात होते. प्रमोद सावंत हे मुख्यमंत्री पदासाठीच्या उमेदवारी संबंधी आघाडीवर आहेत. त्यामुळे गोव्यात सत्तापालट जो होऊ घातलेला आहे त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. गोव्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. अमित शहा आणि नितीन गडकरींसोबत प्रमोद सावंत जे की मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत, त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक एका हॉटेलवर सुरू आहे. सिद्धेश सावंत आपले प्रतिनिधी आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत गोव्यावरनं थेट. सिद्धेश, काय आत्ताची लेटेस्ट अपडेट आहे?
जसं तू म्हणाला अनिकेत की सकाळपासनं ज्या नाट्यमय घडामोडी गोव्याच्या राजकीय वर्तुळामध्ये घडत आहेत त्यातली सगळ्यात महत्त्वाची घडामोड ती पुढच्या काही मिनिटांमध्ये आपल्यासमोर येऊ शकते. प्रमोद सावंत यांचं नाव जवळपास निश्चित झालंय मुख्यमंत्री म्हणून गोव्याचा. थोड्याच वेळात त्याची अधिकृत घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. नितीन गडकरी, अमित शहा आणि प्रमोद सावंत या तिघांची संयुक्त बैठक गोव्यातील एका हॉटेलमध्ये सुरू आहे. गुप्त बैठक आहे. या बैठकीमध्ये जी चर्चा होणार आहे त्या चर्चेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण एक सगळ्यात त्यातली महत्त्वाची अपडेट अशी आहे की गोवा फॉरवर्ड जो पक्ष आहे आणि महाराष्ट्र गोमंतक पक्ष आहे या दोन्ही पक्षांनी उपमुख्यमंत्री पदाची मागणी केली होती. ही मागणी देण्यावरनं थोडीशी भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस पाहायला मिळत होती. पण अखेरीस जर का भाजपला सत्तेमध्ये यायचं असेल तर या दोन्ही पक्षांना उपमुख्यमंत्रीपद देणं जे आहे हे गरजेचं असल्याचं कुठेतरी पक्षातून पक्षीय चर्चेतून समोर येताना पाहायला मिळालं. आणि अशातच या दोन्हीही पक्षांना उपमुख्यमंत्रीपद देण्याची जी शक्यता आहे ही दाट आहे. त्यामुळे महाराष्ट्र गोमंतक पक्ष जो असेल किंवा गोवा फॉरवर्ड असे दोन्ही पक्ष जे असतील या दोन्ही पक्षांना दोन एक एक उपमुख्यमंत्री पद जे आहे हे दिलं जाईल. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अपडेट अशी आहे ती म्हणजे सुदिन ढवळीकर जे आहेत त्यांना महाराष्ट्र गोमंतक पक्षाकडून तर महाराष्ट्र फॉरवर्ड पक्षाकडनं विजय सरदेसाई आहेत यांना मुख्य उपमुख्यमंत्री पदासाठी चे दावेदार अशी जी नावं आहेत ही समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या यावरती आता नेमकी काय घोषणा होते याकडे आपलं लक्ष असणार आहे.
नक्की सिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
अनिकेत.
या संबंधीचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहू.